नमस्कार, जय शिवराय. आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था पोलादपूर आयोजित सालाबादप्रमाणे यावर्षीही 1000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, 2500 वृक्षरोप वाटप, वाढत्या दुचाकी अपघातांमुळे 100 हेल्मेट वाटप, इयत्ता 10वीमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय या श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप, पोलादपूर तालुक्यात रात्रंदिवस अडीअडचणीत मदत करणाऱ्यांना नरवीर पुरस्कार प्रदान सोहळा येत्या शनिवारी दिनांक 21 जून 2025 रोजी ठीक सकाळी 9 वाजता श्री वरदायिनी माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, कापडे, पोलादपूर या ठिकाणी संपन्न होतो आहे. निमंत्रक आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था, पोलादपूर, रायगड. धन्यवाद.